भद्रावती तालुक्यातील नंदोरी येथील शेतात सोनाई इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेडतर्फे करण्यात येत असलेल्या उत्खननाची खोली 50 ते 60 फूट झाली असून ही खदान चालबर्डी नंदोरी रोडला लागून असल्याने रस्त्यावरून शेतकऱ्यांच्या शेतीकामासाठी जाणे येणे करताना मार्गात अडथळा निर्माण झाल्यामुळे शेतातील माल व इतर साहित्य शेतात ने आण बंद आहेत. सदर उत्खनन परवानगीपेक्षा खूप जास्त प्रमाणात काढत आहेत. खदानीचे काम अहोरात्र नियमांना डावलून व जोर जबरदस्तीने चालू आहे. शेतकरी सुनील उमरे यांना न्याय मिळवून देण्यात यावा म्हणून तहसीलदार, जिल्हाधिकारी, खनिकर्म अधिकारी यांना निवेदन देण्यात आले, परंतु सदर अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याबद्दल तीव्र चिंता व्यक्त करीत आंदोलन करण्याचा इशारा शासनास दिला आहे.
या सर्वे नंबरमध्ये जी तहसीलदार, SDO, कलेक्टरच्या मार्फतीनं परवानगी दिलेली आहे त्या इन्फ्रा कंपनीला रेल्वेच्या तिसऱ्या लाईनला जे माती मुरूम टाकण्याचं, खोदण्याचं परमिशन दिले या सर्वे नंबरमध्ये. या सर्वे नंबरमध्ये उत्तरेकडूनही रोड आहे समोरच्या शेतकऱ्यांना जाण्यासाठी, पूर्वेकडूनही रोड आहे चालबर्डीला जाण्यासाठी आणि उत्तरेकडून त्या 3-4 लोकांचं जाण्याचा, म्हणजे तीन साईडला या सर्वे नंबरला रोड आहे. आणि उत्खनन एवढं भारी झालेलं आहे का हे तीनही रस्ते या गड्ढ्यामध्ये समाविष्ट होण्याची तयारी आहे, समाविष्ट होण्याची परिस्थिती निर्माण झाली. त्याकरिता या शेतकऱ्यांनी आम्हाला ही कैफियत आमच्या समितीकडे, शेतकरी संरक्षण समितीकडे मागितली. आणि यापूर्वी त्यांनी तहसीलदार, SDO, collector, खनिकर्म विभाग, डेप्टी कलेक्टर यांच्याकडे तक्रारी दिलेल्या आहे. महिनोगणती लोटून गेला, पण त्या तक्रारीवर काहीच परिणाम झाला नाही, काही चौकशी झाली नाही, काही नाही. म्हणून हे रस्ते साबित राहण्यासाठी, लोकांना जाण्या येण्याच्या अडथळा येऊ नये, रस्ता बाधित होऊ नये, यासाठी या कंपनीनं केलेलं हे जे उत्खनन आहे हे बेकायदेशीर आहे. त्यांनी या रस्त्याची आतून दिवाल बांधून या रस्त्याची सेक्युरिटी करून देण्याची मागणी आम्ही शेतकरी संरक्षण समितीच्या माध्यमातून रेटून धरणार आहोत. प्रसंगी आंदोलनाची जरी वेळ आली तरी आमची तयारी आहे. तरी या माध्यमातून मीडियाच्या आमची अशी जिल्हाधिकाऱ्याला विनंती आहे की त्यांनी ताबडतोब याची चौकशी करून जे दोषी अधिकारी असेल त्यांच्यावर कारवाई करावी. जी कंपनीने हे अशी परिस्थिती निर्माण केली शेतकऱ्याला अडचणीची, त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्या शेतकऱ्यांना न्याय देण्यात.
वहिवाटीसाठी रस्ता आहे आता.
हा रस्ता.
हा रस्ता आणि हा रस्ता असल्यामुळं हे आमची माती खूप बेकार राहते व खूप खसकते. आता तुम्ही बघाल तर हा 50 फूट गड्डा झाला आहे इथं. त्या गड्ड्यामध्ये ती माती खसकते. याच्यानंतर पाणी साचल्यानंतर ते पूर्ण रस्ता आमचा जाणार आहे आणि आत्ताच जाण्याच्या तयारीत आहे तो. आता ह्याच प्लॉटला चारही बाजूने रस्ता आहे. एका बाजूने चालबर्डी जाणारा रोड आहे, दुसऱ्या बाजूने नरेंद्र भाऊ जितोळेच्या शेताकडून तिकडून पण रस्ता आहे आणि मागच्या बाजूने केवट, दोन केवट आहे, ते त्यांचा पण रस्ता आहे. भविष्यामध्ये या बरसातीमध्ये हे पूर्ण रस्ते तीनही खसणार आहे आणि आम्हाला शेतकऱ्याला जा येणं करण्यासाठी या गड्ड्यामुळे त्रास होणार आहे. त्याच्यामुळं आम्हाला थोडा न्याय हवा आहे. आता दोनदा मी एकदा कलेक्टरला आणि खान कर्मचाऱ्याला यांनासुद्धा एक दिला आहे, तक्रारी दिल्या आहेत त्या, परंतु अजून कोणत्याही तक्रारीमध्ये याचा पंचनामा केला नाही आणि तहसीलदाराचा सुद्धा दिला आहे, परंतु कोणत्याही तक्रारीमध्ये यांनी याचा पंचनामा न करता त्या कंपनीने माती काढून घेऊन गेले. आता सध्या कंपनी बंद आहे ती.
नाही नाही,
रेल्वेला, जे रेल्वेमध्ये जे काम चालू आहे.
शिसव्याला.